सातपूर श्रमिक नगर परिसरातील कडेपठार चौक ते विश्वकर्मा गार्डन भागात काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी एकूण सात ते आठ चारचाकी वाहनांच्या काचा फोडल्याने परिसरातील नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. दरम्यान आज सकाळी मनपा माजी सभागृह नेते दिनकर पाटील तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोल पाटील यांनी घटनास्थळी पाहणी केली. या भागात टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणात उपद्रव वाढला असून कामगारांची लुटमार करणे, परिसरात दहशत माजवणे असे प्रकार कायमच सुरू असल्याचे सांगितले. तर पोलिसांनी या टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी दिनकर पाटील यांनी व्यक्त केली.
सातपूर विभाग श्रमिक नगर भागामध्ये ही एक पहिलीच वेळ नाही आहे. अनेक वेळा श्रमिक नगर भागामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचे अट्टल गुन्हेगार या गोरगरिबांच्या नेहमी गाड्या फोडतात. आज या सगळ्या गरिबांच्याच गाड्या आहेत, तिकडे दहा बारा गाड्या फोडल्या. हे नेहमी घडतंय. हे घडू नये त्यासाठी पोलिसांनी जर कडक कारवाई केली या गुन्हेगारांवर, जे गुन्हेगार पोचतात त्यांच्यावरही जर कारवाई केली तर निश्चितपणे याला आळा बसेल. आणि यांची धिंड काढली पाहिजे, यांना सोडलं नाही पाहिजे, यांना जामीन मंजूर नाही झाले पाहिजे. आत्ताच आम्ही दहा मिनिटापूर्वी माननीय पोलीस कमिशनर सी पी साहेब म्हणजे संदीप कर्णिक साहेबांशी बोललो, उपायुक्त पोलीस मोनिका राऊत मॅडमशी बोललो
मोनिका राऊत नलवडेंचा फोन पी I. हा नलवडे सर.
बोललो आणि त्यांना सांगितलं या का जे गुन्हेगार आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे वारंवार घडतंय, आजच नाही, किती वेळा गाड्या फोडल्या, श्रमिक नगरमध्येच फोडतात. तर ह्या गुन्हेगारांवर कारवाई करा, माझी विनंती आहे पोलिसांना. आम्ही दर दोन महिन्याला इकडे पत्रक वाटतोय का या गुन्हेगारांवर. पाच तर खून झाले या भागामध्ये.
याला कोण पोचतंय गुन्हेगारांना? अट्टल गुन्हेगारांना कोण पोचतं, त्यांना कोण मदत करतं, हे सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि गोरगरिबांना गो जनता घाबरून गेलेली आहे, भयभीत झालेली आहे. त्यांना असं वाटतं इथं राहावं का नाही आता, अशा पद्धतीचं वातावरण या भागामध्ये झालेलं आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे पी आय साहेबांना, माननीय नलावडे साहेबांना, या गुंडांवर कारवाई करा, जनतेला न्याय द्या. जनता भयभीत झालेली आहे, जनतेने कोणाकडे जावा असा प्रश्न पडतो. धन्यवाद.
तिघं मुलं टू व्हीलर गाडीवरती आले, त्यांच्या हातात दांडे कोयते होते आणि ते दांडे कोयते घेऊन ते काही संबंध नसताना, कोणाचा काही संबंध नसताना, कोणाशी वैर नसताना, कोणाशी भांडण नसताना फक्त दहशत करायची म्हणून दहशत करायची म्हणून त्यांनी काय केलं, जेवढ्या पण गाड्या अंधारात लागतात किंवा ज्या गाड्या रस्त्यावर फिरतात त्या पोरांना रस्त्यावरती काल पोरांनाही मारलं. एम I D सीतनं काल आपल्या इथं खूप मोठ्या प्रमाणात M I D C M I D सीत खूप पोरं आहे, ते रस्त्यानी रात्रीचं ये जा ये जा करतात, रात्री बारा वाजता ये जा करतात. हे पोरं काय करतात, त्यांना पकडतात, त्यांना लूटमार करतात, त्यां त्यांना कोयत्यांचा दांड्यांचा धाक दाखवतात, त्यांच्याकडनं पैसे पैसे वगैरे गोळा करतात आणि गोरगरिबां जनतेच्या अशाच गाड्या फोडत राहतात. आता आमची सुद्धा गाडी फोडलेली आणि काल रात्री सुद्धा यांनी हेच केलं. काल रात्री पण हे दांडे आणि कोयते घेऊन फिरत होते. पोलीस असून सुद्धा पोलिसांचं म्हणजे म्हणजे भीतीच राहिली नाही कोणाला, पोलिसांची भीतीच नाही राहिली. पोलिसांना फोन पण केला तर पोलीस फक्त टाईमवर आले का बघतो बघता पण काहीच करत नाही. ते गाड्या फोडता, दोन चार आठ दिवसात पंधरा दिवसात जामीनवरती सुटून जातात, परत त्यांचा आहे तो मात चालून जातो. वैयक्तिक ह्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि ह्या पोरांना कमीत कमी वर्ष सहा महिने तरी जेलमधून सोडलं नाही पाहिजे. यांच्या घरच्यांकडनं गाड्या ज्या फोडल्या त्या गाड्या गाड्यांची भरपाई पण यांच्या घरच्यांकडनंच घेतली पाहिजे. हा यांनी गाड्या फोडायच्या, हे दोन जेलला जातील, दोन पाच महिन्यांनी सुटून येतील आणि नंतर गाड्यांचा खर्च हा आम्हालाच भरावा लागतो, आमच्या गाड्या फुटता म्हणून. यांच्या घरच्यांनीच आम्हाला गाड्यांचा खर्च पण दिला पाहिजे आणि या पोरांवरती कडक कारवाई पण झाली पाहिजे.
एकदम बरोबर, एक नंबर.
दरम्यान या गाड्यांची तोडफोड करणाऱ्या काही टवाळखोरांना पोलिसांनी काल रात्रीच ताब्यात घेतले असून उर्वरित संशयितांचा शोध सुरू असल्याचे सातपूर पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आले आहे.